नमस्कार, मी जय राऊत. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारताच्या 75व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आंबेडकर कॉलनीत ग्रामस्वच्छता अभियानाचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्या पद्मा मोहोळ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पुढाकार घेतला. या अभियानाचा उद्देश परिसर स्वच्छ ठेवून नागरिकांचे आणि विशेषतः शाळकरी मुलांचे आरोग्य सुरक्षित ठेवणे हा होता. ITI college नवीन सोनकास इथून सुरू झालेल्या या अभियानाचा समारोप तहसील कार्यालयाजवळ करण्यात आला. रस्त्यावर व नाल्यांमध्ये साचलेल्या कचऱ्यामुळे होणारे आरोग्यविषयक धोके लक्षात घेऊन गाडगे महाराजांच्या विचारांना अनुसरून हा उपक्रम पार पडला. या मोहिमेत संघर्ष राष्ट्रप्रेमी आघाडी, याचबरोबर प्रेरणा समाजसेवी फाउंडेशन तसेच ठाणेदार आडेसाहेब आणि होमगार्ड यांनीही महत्त्वपूर्ण योगदान दिले. आंबेडकर कॉलनीतील रहिवाशांनी उत्साहाने सहभाग घेतलाय आणि स्वच्छतेच्या माध्यमातून प्रजासत्ताक दिन साजरा करण्याचा आदर्श उभा केलाय. Gramprabha 24 न्यूजसाठी महिला जिल्हा प्रतिनिधी पद्मा मोहोड. आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.